नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे घरी उपलब्ध असणाऱ्या साधनातूनच कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारा मूग डाळीचा हलवा. पारंपरिक पद्धतीमध्ये मूग डाळीचा हलवा करताना मूग डाळ 4 ते 5 तास भिजत घातला जातो. नंतर वाटून तुपामध्ये खूप वेळ भाजून मग हलवा तयार केला जातो. आपण आज इथे कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारा हलवा आणि घरी उपलब्ध असणाऱ्या साधनातूनच, म्हणजे खवा वगैरे न आणता दूध वापरूनच आपण करायचंय. चला कसं करायचं ते पाहू. रेसिपी पाहण्याआधी तुम्ही अजून माझ्या Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केलेला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि मी देत असलेल्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. दुसऱ्या कोणत्या रेसिपी हव्या असतील तर कमेंटमध्ये द्या. आज आपण पाहतो मूग डाळीचा हलवा. मूग डाळीचा हलवा करण्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी मूग डाळ, कुठल्याही भांड्याने घ्या, त्या भांड्यानुसारच बाकीचं साहित्य घ्यायचंय. मी इथं एक भांडं मूग डाळ घेतले, एक भांडं तूप तेवढ्याच मापाचं साखर 1 वाटी, वेलची पूड, ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार आणि इथं दूध मी ह्याच वाटीने 4 वाटी दूध घेतलेलं आहे. गरजेनुसार दूध वापरायचं आहे, 3.5 ते 4 वाटी दूध लागतं. एवढ्या साहित्यापासून आपण मूग डाळीचा हलवा करायचा आहे. गॅसवरती एक जाड बुडाची कढई ठेवायचं. कढईमध्ये हे डाळ घालायचं. हे डाळ धुवायची काही गरज नाही. जर पावडर वगैरे असेल तर एकतर चाळून घ्यायचं, नाहीतर कापडाने पुसून घ्यायचं आणि हे मंद आचेवरती हे भाजून घ्यायचं. जर आपण हे भाजून त्याचं पीठ तयार करून ठेवलं तर आपण पटकन कधीही हलवा एक 15 ते 20 मिनिटात हलवा करून घेऊ शकतो. हे आता मंद आचेवरती भाजून घेऊया. 7 ते 8 मिनिटं सलग घालून हे भाजल्यानंतर हे असे या पद्धतीचं झालेलं आहे. हे झाल्यानंतर गॅस बंद करायचा, सलग हलवायचं आणि नंतर एका ताटलीमध्ये हे थंड करून घ्यायचं. हे डाळ आता थंड झालंय. हे आता मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायचं. मिक्सरला आता पावडर करून घेतले. ही पावडर खूप जाड नको आणि एकदम कुंकवासारखं पावडर पण नको, किंचित हाताला असं खरबरीत लागलं पाहिजे. आपण बेसन लाडूसाठी किंवा पिठल्यासाठी जसं पीठ तयार करून घेतो त्या पद्धतीचंच पीठ हवं. एका पातेल्यामध्ये ते 4 वाटी जे दूध घेतलंय ते उकळायला ठेवायचं. मंद आचेवरती गॅसच्या दुसऱ्या बाजूला हे उकळू द्यायचं. गॅसवरती एक निर्लेपची कढई ठेवायचं आणि त्यामध्ये 1 वाटी जे तूप घेतलंय त्यातलं थोडंसं तूप घालायचं. तूप थोडंसं गरम झाल्यावर त्यामध्ये हे पीठ घालायचं.
मिश्रण सलग हलवून हे भाजून घ्यायचं. गॅस मात्र बारीकच राहू दे. कलर शक्यतो जास्त बदलू द्यायचा नाही. भाजणी मात्र छान व्हायला हवी. या भाजणीवरच हलव्याची चव अवलंबून असते, त्यामुळे सलग हलवायचं. 7 ते 8 मिनिटं मंद आचेवरती हे भाजल्यानंतर वास खमंग येऊ लागलाय, म्हणजे हे आपलं भाजलेलं आहे. ह्या स्टेजला आपण ड्रायफ्रुट्स घालायचे, म्हणजे ड्रायफ्रुट्स पण त्या तुपात भाजले जातील. एखादं मिनिटं हे पण भाजून घ्यायचं. ड्रायफ्रुट्स पण तुपात छान भाजले गेलेत. आता खमंग वास येऊ लागलाय. ह्या स्टेजला शेजारी जे आपण उकळलेलं दूध आहे ते घालायचं. 4 वाटी घेतलेलं आहे, आपण पाहत पाहत घालायचंय. आधी सुरुवातीला थोडंसं घालायचं, हाताला वाफ लागतो त्यामुळे थोडंसं जपूनच करायचं. गॅस बारीकच राहू दे, सलग हलवायचं. थोडंसं निम्म दूध घातल्यानंतर हे परत एकदा हलवून घ्यायचं. गाठी होऊ द्यायचं नाही. गरज वाटली तर हवं तर गॅस बंद करायचा आणि परत मग आणि गाठी विरघळल्यानंतर आपण सुरू करू शकतो. ही क्रिया थोडीशी फास्ट करावी लागते. हे बघा, दूध सगळं शोषलं गेलं. दुधाचं प्रमाण मात्र डाळीवर अवलंबून असतं. कधी कधी डाळ कमी दूध शोषतं आणि कधी कधी जास्त पण शोषू शकतं. त्यानुसार आपण दूध घालायचं आहे. म्हणून घेताना 4 वाटी दूध घेतलेलं आहे. त्यातल्या गाठी पूर्ण विरघळून घ्यायच्या. मंद गॅस ठेवायचा. परत शिल्लक राहिलेलं दूध घालायचं. इथं आपण खवा किंवा दूध पावडर वापरणार असू तर दुधाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवता येतं. आपण इथं दूधच वापरणार आहे, त्यामुळे 4 वाटी दूध घेतलेलं आहे. याची चव पण छान येते एकदम खवा वापरल्यासारखी. आता शिल्लक राहिलेलं सगळेच दूध घातलं. आपल्याला इथं 4 वाटी म्हणजे एका वाटीला 4 वाटी दूध लागलेलं आहे. एकसारखं करून घ्यायचं. गाठी पूर्ण विरघळल्या गेल्या. ह्या स्टेजला त्यामध्ये साखर घालायचं. साखर आपण 1 वाटीला 1 वाटी घेतलेलं आहे. सगळं एकत्र करायचं. साखर घातल्यामुळं मिश्रण परत पातळ होईल.
2 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवून द्यायचं, म्हणजे छान मिश्रण शिजलं जातं. गॅस बारीकच राहू दे. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं, मिश्रण हलवून घ्यायचं. त्यामध्ये वेलची पूड आणि हे आपण एक वाटीतलं तूप एवढं वापरलेलं आहे, थोडंसं तूप घालायचं, म्हणजे आपल्याला एकूण मिश्रणाला पाऊण वाटी तूप लागलेलं आहे. आता अगदी 1-2 मिनिटांसाठी ठेवायचं झाकण लावून. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं. बघा छान तूप सुटले कडेनी. आपला छान हलवा तयार झालाय. यावरती झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा आणि हे 10 ते 15 मिनिटं असंच राहू द्यायचं. 10 ते 15 मिनिटांनंतर झाकण काढून बघायचं. पहा आपला कसा मस्त लुसलुशीत हलवा तयार झालाय. हे बघा एकदम छान. असं दाब देऊन मोल्डमध्ये घालून घेऊया. हा असा मस्त असा आपला मुगडाळीचा हलवा तयार झालाय. जर पीठ भाजून दळून ठेवलेलं असेल तर अगदी 15 ते 20 मिनिटात आपण हा हलवा तयार करू शकतो. हा हलवा गरम गरमच छान लागतो आणि जर आपण जास्त करून ठेवलेला असू तर फ्रीजमध्ये 2-3 दिवस आरामात राहतो, पण प्रत्येक वेळी खाताना मात्र मायक्रोवेव्हला ते आपल्याला गरम करून घ्यावं लागेल. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.